माझं नाव समीर लक्ष्मण म्हातेरे, राहणार घोटवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
हं, हं,
आम्ही आता येऊन एक चार दिवस झाले. आता महावीर शेठचा संपर्क आम्ही तसा यूट्यूब पाहूनच केला. आम्ही बाराच्या पुढं चौदा, पंधरा, सोळा, अठरापर्यंत मिल्क कॅपॅसिटी असलेली म्हशी घेतल्या. दोन वेळेस म्हशी चेक करूनच घेतल्या. आम्ही सगळ्यात जास्त एक एक लाख छत्तीस हजाराची म्हैस घेतलेली आहे. तिची कॅपॅसिटी अठरा लिटरची कॅपॅसिटी आहे. मग लोकांना महावीर शेठच्या विषयी अतिशय चा चांगला माणूस आहे.
हं,
आपल्या मराठी भाषेत म्हणायचं तर चांगला माणूस आहे.
हं.
एकदम व्यवस्थित आपण मजा म पाहिजेल अशा म्हशी आपल्याला खरेदी करून देतात ते.
अभी बारिश आने वाली है, रेट क्या मतलब कम हुआ?
गर्मी बहुत ज़्यादा। रेट तो डाउन है सर जी, जैसे आपके पूना कोल्हापुर में बाढ़ आ गई है ना, इसलिए कस्टमर बहुत कम हो गया है।
हम्म हम्म हम्म.
लेकिन अपनी तरफ तो बारह तेरह गाड़ी महीने में जाती है।
अभी रेट क्या रेट से चल रहा है मतलब?
रेट चल रहा है सर जी एक लाख, एक दस, एक पंद्रह, एक बीस, एक पच्चीस, एक तीस तक चल रहा है अच्छी भैंस का।
हमने जब वीडियो बनाया था पहले वो ठंडी में था, मतलब अ, मौसम में तभी।
हाँ हाँ, उसमें और अब में दस पंद्रह हज़ार का अंतर है सर जी कम से कम भैंस में। हाँ, और भैंस भी बहुत मिलती है अभी गाँव खेड़ों में, बहुत भैंस मिलती है।
ओके, मतलब एक बहुत मिलता
हाँ, बहुत मिलता है।
आता माझ्याकडे चाळीस म्हशी आहे घरी टोटल.
है काय टोटल? मग त्या त्या कुठल्या होत्या म्हशी?
त्या सगळ्या गुजरातच्या म्हशी होत्या.
बरं, मग त्या अं, गुजरातच्या सोडून तुम्ही मुरा म्हशीच कसं काय घेतल्या मग?
आम्ही जरा म्हणलं या प्रत्येक वेळेस गुजरातच्याच म्हशी आणण्यापेक्षा जरा काहीतरी वेगळं हरियाणाकडे वळावं म्हटलं.
हम्म. मग त्या म्हशी ह्या म्हशीमध्ये तुम्हाला इथं आल्यावर काय फरक जाणवला का?
थोडा फरक जाणवला आम्हाला, चांगलाच फरक जाणवला.
हां हां, तरी
ह्या म्हशींच्या दुधाची कॅपॅसिटी पाहिल्यानंतर हरियाणाच्या म्हशी दुधाला ह्या जास्तच वाटतात आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही ज्या म्हशी गुजरातच्या आणत होता त्या त्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये जरा
त्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये थोडासा थोडासा फरक आहे.
हम्म, हम्म. पण मिल्क कॅपॅसिटी जास्त.
मिल्क कॅपॅसिटी ह्या मशीनची जास्त आहे त्या मशीनपेक्षा.
तिथं सांभाळताना काय काय काळजी घेता त्यांना खायला वगैरे, खुराकामध्ये आणि चाऱ्यामध्ये काय?
आता खुराकामध्ये ऊस असतो आमच्याकडे, कडबा असतो, मका असते, गव ज्वारी असते, असे कुठे असतात आमच्याकडे.
हम्म, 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 हम्म. मग आता तुम्ही खुराकामध्ये काय वेगळं देता का?
आता खुराकामध्ये सरके असते, मका चुनी, सरके, गोळी पेन, असे दोन हरभरा, गहू असे दोन तीन आयटम असतात आमच्याकडे.
हम्म, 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 हम्म. अं, कामगार अं, तुमच्या स्वतःचे करताय का कसं म्हणजे काम?
नाही, कामगार नाही, आम्ही स्वतःच हा व्यवसाय करतो हे सगळे. एक एक ज भाऊ आहे,
हम्म. आता तिथं दूध संकलन किती होतं रोज मग तुम्ही?
एक तीनशे लिटरचं संकलन आहे आमचं रोजचं.
मग दूध कुठे विकता मग मार्केटिंग?
मग मार्केटिंग आम्ही घरोघरी करतो मार्केटिंग.
घरगुती जाऊन दूध काय रेट भेटतो तुम्हाला?
हो, आम्हाला सत्तर पंच्याहत्तर रुपये भेटतो रोज रेट.
सत्तर पंच्याहत्तर.
हो
बरं, एवढं जास्त भेटते का?
हो, आम्ही घरोघरी टाकतो ना. पन्नामध्ये असं वाटतं या म्हशी लाँग टाईम चालतील दुधाला.
हम्म. हां, त्या म्हशी किती टाइम?
गुज गुजरातच्या म्हशी आणल्यानंतर नंतर एक चार पाच महिने म्हशी चालतात त्या आणि कमी पडतात.
हम्म,
तशा ह्या म्हशी आम्हाला इथलं दूध पाहून असं वाटतं की ह्या म्हशी एक आठ दहा महिने तरी कंटिन्यू चालतील.
हम्म,
आता स इथं आल्यावरती म्हशीचं सिलेक्शन म्हणजे म्हशी म्हशीचा ठेका पाहिला पाहिजे, खाली पाहिला पाहिजे.
हम्म,
म्हशीचं स्तन कसं आहे, म्हशीला पावर किती आहे.
हम्म, हम्म,
तुम्ही ज्यावेळेस म्हशीची ती धार काढता त्यावेळेस तिथं स्तनामध्ये पावर किती त्याच्यावरती तुम्ही आणि म्हशीची क्वालिटी, इथं क्वालिटीला बा जास्त महत्त्व दे.
हम्म, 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 हम्म.